राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात विविध माहिती समोर येत असतानाच धुळे तालुक्यातील नकाने गावातील एका महिलेचा आणि तिच्या कुटुंबियांचा या योजनेतून प्रामाणिकपणा समोर आलाय. नकाणे गावातील रहिवासी असलेल्या योगिता खैरनार यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. यावेळी त्यांच्या मुलाच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर सदर महिलेनं आणि तिच्या मुलाने हे पैसे आपण निकषात बसत नसल्याचं लक्षात आल्यानंतर शासनाला जमा केल्याचं समोर आलंय. धुळे तालुक्यातील नकाने गावातील रहिवासी असणाऱ्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आपला अर्ज केला. मात्र हा अर्ज भरल्यानंतर संबंधित अर्जासाठी आधार कार्ड जोडत असताना भिकूबाई यांचं आधार कार्डऐवजी चुकून त्यांच्या मुलाचं आधार कार्ड जोडलं गेलं. यामुळे काही दिवसातच त्यांच्या मुलाच्या नावे असलेल्या खात्यावर तब्बल 7,500 रुपये जमा झाले. मात्र ही बाब लक्षात आल्यानंतर भिकूबाई यांच्या मुलानं हे पैसे आपल्या खात्यावर कसे आले याबाबत पडताळणी केली असता आपलं आधार कार्ड त्याला जोडले गेल्याचा प्रकार लक्षात आला. याबाबत खैरनार कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हे पैसे परत करण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण केली. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील याची तात्काळ दखल घेत त्यांच्याकडून कागदपत्रांची पूर्तता करून एका चलनाद्वारे खैरनार कुटुंबाला आलेले पैसे शासनाला जमा केलेत. दरम्यान खैरनार कुटुंबियांनी दाखवलेल्या या प्रामाणिकपणाचं प्रशासनाकडून कौतुक केलं जात आहे. धुळे जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र पापळकर यांनी सदर महिलेनं स्वतःहून खात्यात आलेली रक्कम परत केली असल्याचं स्पष्ट केलंय.
आमच्या धुळे जिल्ह्यातील ज्या नकाणे गावच्या ज्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी 30/9/2024 रोजी अर्ज करून स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केलेले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत.
सर, तिला
नाही, अपात्र नाही, अपात्र नाहीच आहे. तिथे तिच्या अकाउंटला पत्र पैसे गेलेले होते तिच्या मुलाच्या अकाउंटला, म्हणून तिने स्वतःहून ते पैसे परत केलेले आहेत. आणि अशा पद्धतीच्या कुठलेही चौकशी किंवा कुठल्याही पद्धतीच्या पडताळणी करण्याचे शासनाचे अद्याप कुठले आदेश नाहीत. जर का कोणाचे असे काही स्पेसिफिक काही अप्लिकेशन किंवा आक्षेप असले तर तेवढंच फक्त आपण त्याच्यामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. खात्री करतो त्याची. जर का त्यांना पुन्हा त्यांनी अर्ज केला खात्री पुन्हा अर्ज त्यांना सँक्शन झाले असतील तर त्याच्यावरती आम्हाला पुन्हा एकदा चौकशी करायला लागेल.
सर, अर्ज
शासनाच्या अशा कुठल्याही सध्या तरी गाईडलाईन्स नाही. त्या अशा संदर्भात कुठले स्वतःहून आपणहून जर का कोणी अप्लिकेशन केले तर त्यांच्याविषयी आपण चौकशी करण्यात येईल.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आपला अर्ज भरला जात असताना मुलाचं आधार कार्ड दिलं गेलं. यानंतर खात्यावर पैसे जमा झाले. मात्र हे पैसे आपल्याला नको असं त्यानं मला सांगितल्यानंतर आपण देखील हे पैसे परत करण्यासाठी सांगितले. यानंतर माझं आधार कार्ड जोडून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरल्यानंतर आता माझ्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची प्रतिक्रिया भिकूबाई खैरनार यांनी यावेळी दिली आहे.
खैरनार लाडकी बहीणसाठी अर्ज केला होता. तर अर्ज केला तर पैसे आले, पण माझे काही पडले नाही. मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई, माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं. तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणायचे की तुम्ही कलेक्टरकडे जा, एक अर्ज करा आणि ते काय सांगतात काय नाही, मग आमच्याकडे या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अर्ज दिला. त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही साहेबांशी, माझा मुलगा बोलला तिथं. मग ते पैसे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जमा करून दिले. आणि लगेच आचारसंहिताच्या पहिले एक हप्ता, त्याच्या पहिले एक पडला, लगेच आचारसंहिताच्या पुढे एक पडला, तो पण आम्ही लगेच जमा केला. मग आम्ही इथं ते बंद पैसे जमा केल्यानंतर माझं परत दुसरं कागदपत्र तयार केलं तर ते मला पैसे परत चालू झाले. सुधारणा करून घेतली. राज्य सरकारकडे ते पहिले पैसे आम्ही जमा करून दिले. आता मी सरकारचे आभारी आहे. जो अर्ज केला होता मी तो पहिला जमा केला, आता नवीन केला, तो पैसे मिळत आहेत. आभारी आहे. पहिले 3000 पडले, नंतर 1500 पडले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाखो महिलांनी अर्ज केल्यानंतर आता त्यांची शासनाकडून नियमावली देखील जाहीर करण्यात आली आहे. मात्र अर्ज करत असताना झालेल्या चुकीमुळे आपल्या खात्यावर आलेले शासनाचे पैसे परत करण्याचा प्रामाणिकपणा भिकूबाई खैरनार आणि त्यांच्या मुलानं दाखवलाय. मात्र भिकूबाई खैरनार या अपात्र झाल्यानं त्यांचे पैसे काढून घेण्यात आले असल्याच्या चर्चा असताना त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाची दखल घेत Maza Maharashtra न्यूजकडून ही बातमी प्रसारित करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.